पुस्तक Rahasyamay Egyptcha Shodh, लेखक पॉल ब्रन्टन, प्रकाशक Wow Publishings Private Limited, copyright Paul Brunton, अनुवाद डॉक्टर सुरुची पांडे, पुस्तक पठण Harsshit Abhiraj. Rahasyamay Egyptcha Shodh, A Search in Secret Egypt या मूळ इंग्रजी पुस्तकाचा मराठी अनुवाद. लेखकाची अर्पणपत्रिका His Highness Prince Ismail Dawood यास समर्पित. कैरो शहरातून एका सुंदर अशा वसंत ऋतूतील रात्री तीन व्यक्ती गाडीने निघाल्या आणि ग्रेट पिरॅमिडजवळ त्यांनी तासभर गप्पा मारल्या. त्या तीन व्यक्तींपैकी एक आपण स्वतः, दुसरी विशिष्ट प्राच्य अधिकारातील राजदूत, तर तिसरी म्हणजे मी हे प्रवास वर्णन लिहिणारी होती. आपण म्हणालात की वर्तमान काळातील इजिप्तमध्ये त्या मंत्रमुग्ध करणाऱ्या प्राचीन आध्यात्मिकतेचा वा अनोख्या यातुविद्येचा लवलेश सापडणं खूप कठीण आहे. अन्य कितीतरी प्रसंगी आपण या मताचा पुनरुच्चार केला आहे. तरीही मी माझा शोध सुरू ठेवला. त्यात काही गोष्टी मला अशा सापडल्याही ज्यामध्ये पाश्चात्य लोकांना रस वाटेल. ज्या गोष्टी जर मी आपणास अर्पण केल्या तर मला अशी आशा वाटते, जी श्रद्धा थोड्या आकलनाने मी मनाशी बाळगली तिचे कवडसे आपण त्यातून जरूर चाळणी लावून शोधून काढाल. म्हणूनच माझे हे लिखाण आनंदपूर्वक दिलेली एक भेट मी आपणास अर्पण करतो. आपल्यामध्ये असलेल्या वैचारिक मतभेदांच्या पलीकडे जाऊन मला आपल्याबद्दल जो व्यक्तिगत आदर वाटतो त्याबद्दल ही लहानशी भेट आहे. या लिखाणाची पाने ही इजिप्तला वाहिलेली आदरांजली ठरो, कारण या देशाचा आधुनिक चेहरा आपल्याला परिचित आहे. शिवाय त्याची प्राचीन मंदिरं मला अतिशय मोहवतात. एका रोमन म्हणीला किंचित बदलून तिच्यामध्ये भर घालून मला असं म्हणता येईल, ज्याने एकदा नाईल नदीचे पाणी प्राशन केले आहे तो माणूस त्या विशाल नदीच्या किनाऱ्यावर वसणाऱ्या सगळ्यांचा कायमस्वरूपी मित्र बनून राहतो. अनुवादिकेचे मनोगत. वाव पब्लिशिंग्स प्रायव्हेट लिमिटेड या प्रकाशन संस्थेकडून A Search in Secret Egypt या पॉल ब्रन्टन यांच्या ख्यातनाम लेखणीतून उतरलेल्या इंग्रजी पुस्तकाचा अनुवाद करण्याची विनंती मला करण्यात आली तेव्हा मला निश्चितच आनंद झाला, कारण भारताप्रमाणे ज्या ज्या देशांना प्राचीन संस्कृतीचा वारसा लाभलेला आहे, जिथं पाषाणातून उतरलेल्या शिल्पाकृतींच्या कविता असतात, जिथं जुन्या गूढरम्य वास्तू असतात, दैवतशास्त्राची मिथकांची एक अद्भुत किनार असते, त्या सर्व देशांबद्दल मला कुतूहल असतं. शिवाय त्या गोष्टी जाणून घेण्याची आस्थाही वाटते. अर्थातच.
Sample complete. Ready to continue?